ते गोप्रो असतं मस्त रे. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आत्ता आपण आहे ना अचानक भयानक आपली ट्रिप ठरलेली आहे लोणावळ्याला. तर आपण भरपूर दिवसांचा प्लॅन होता मनामध्ये, पण दिवस काय तो येत नव्हता. तर आपला अचानक आता प्लॅन ठरला. तर मी आणि इकडे मित्र म्हणजे आपलाच पूर्वीचा कॅमेरामॅन, तर तो मध्ये तर कामाला असतो, त्याच्यामुळं आपल्यामध्ये तो व्हिडिओमध्ये नसतो आहे सध्या. तर चला आता आपण चाललो आहे एकविरा आईच्या दर्शनाला कार्ले लोणावळ्यामध्ये. तर आता आम्ही खेडच्या पुढे आहोत थोडे. आणि घरापासून व्हिडिओ स्टार्ट करणार होतो, पण पूर्ण काळोख होता आणि मोबाईलमध्ये काय एवढं दिसत नाही काळोखातून. तर म्हटलं आपण पुढे गेल्यावरतीच जरासं उजेड झाला ना. तर आता 6 वाजलेत आणि अजून इथून महाड 37 किलोमीटर आहे, म्हणजे अजून बराच आहे. आम्ही आत्ताच आपल्या इथून वाकवलीमधून ट्रिप आपली स्टार्ट केले, वाकवली डायरेक्ट लोणावळा. तर अशी आपली राईड आजची असणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आणि इकडे आपली bike. तर आपण आता सकाळी बरोबर 5:20ला आपण निघालो होतो आणि आता आपण खेडच्या पुढे आलो आहे, म्हणजे खेडच्या पुढे 10 किलोमीटर आलो असेल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू आणि पुढे व्हिडिओमध्ये सर्वजण बनून राहायचं आहे आणि स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहायचे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. पण त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि आहे ना आता इकडून आहे ना ट्रेन जाते, पण ती आता त्याच्या पाठीमागे आहे, सो आपल्याला दिसणार नाही. मला वाटतं इथे बोगद्यामध्ये बोगद्यासारखं काहीतरी विषय वाटतंय मला इथे. इथून आतमध्ये पुढे इथे कळंबणी स्टेशन आहे ना, तर आता आपण चला व्हिडिओला स्टार्ट करू जास्त वेळ न घेता आणि आपली आजची राईड एन्जॉय करा. आणि मग आपण आज वन डे रिटर्न परत करणार आहे, तर हा कंटिन्यू ब्लॉग नक्की बघा. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर म्हणजे आता आपण आहे ना कलबणीच्या पुढे निघून गेलो आणि आता आपण खवटीच्या दरम्यान पोहोचलेलो आहोत. तर आता बघताना या साईडला सुंदर असा धुका आणि सकाळचा हा नयनरम्य दृश्य आहे आणि जबरदस्त वाटतंय. आपल्या चॅनलवरचा ना मला वाटतं हा पहिलाच मोटो ब्लॉग असेल आणि मोटो ब्लॉग प्लस आपला रेग्युलर ब्लॉगिंग. तर अर्धा आपला मोटो ब्लॉग असणार आहे आणि अर्धा रेग्युलर ब्लॉगिंग असणार आहे. तर आता बघताना सुंदर असं सकाळचं दृश्य आहे आणि आपण आहे ना आता सकाळ सकाळी मला वाटतं 5:20ला आम्ही निघालो आणि आता पोहोचलो आहे खवटीच्या दरम्यान. आणि जबरदस्त वाटतंय ना सकाळची गाडी चालवायला आहे ना जबरदस्त वाटतं. आणि मस्तपैकी लॉंग ड्राईव्ह आजची आपली असणार आहे रिटर्न. मला वाटतं 400-425 किलोमीटरची आजची आपली ही रनिंग असणार आहे. तर म्हणजे हा रेल्वे ब्रिज आहे ना आपण दरवेळेस आहे ना मी ट्रेनमधून जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा नक्की बघतो. आणि हा जो आपला हायवे आहे ना इतका सुंदर दिसतो ना वरून ब्रिजवरून ट्रेनमधून एकदम जबरदस्त. आणि तसंच हा हायवेवरून तो रेल्वे ब्रिजसुद्धा एकदम जबरदस्त वाटतो. तर आता आपण आहे ना चाललो आहे एकविरेच्या दर्शनाला. तर खूप वर्षापासूनचा प्लॅन होता पण तो काय सक्सेसफुल होत नव्हता. फायनली तो दिवस आलेला आहे आणि आता आपण आहे ना बोगद्याच्या इथे पोहोचलो. तर म्हणजे आता आहे ना आपण बोगद्याजवळ पोहोचलो आहे आणि ना माझा हा पहिल्यांदाच आजचा हा बोगद्याचा इकडचा व्हिडिओ असणार आहे, कारण मी या रूटने कधी ना bike घेऊन मुंबईला गेलोच नाही. म्हणजे तसं आपण फक्त एकदाच मुंबईवरून bike इकडे घेऊन आलो जेव्हा गाडी नवीन घेतली तेव्हापासून मुंबई रूटला आपली गाडी काय गेली नाही. फक्त कोल्हापूर आम्ही रिटर्न मारली होती, तीच मोठी लॉंग ड्राईव्ह होती. त्याच्यानंतरला आत्ताची कार्ले डोंगरावरची. आणि आता बघताय ना या साईडला सुंदर असा आहे ना हा बोगदा आणि एक नंबर एकदम केलेलं आहे काम. तर म्हणजे आता आहे ना बोगदा आपण संपूर्ण आहे ना पुढे आलो आणि आता आपण आलो पोलादपूर सिटीमध्ये. आणि हे जबरदस्त वाटतं, असं वाटतं की आपण कोकणात नाहीच आहोत असं, म्हणजे एकदम जबरदस्त सिटीमध्ये असंच वाटतंय. कारण आता या साईडला हे बघताय ना जबरदस्त ब्रिज बांधलेले आहेत, 3 ते 4 ब्रिज आहेत जे ओव्हरब्रिज आहेत इकडून तिकडे जाण्यासाठी ते बांधलेले आहेत. तर बघताना मस्त वाटतं एकदम जबरदस्त. आणि इकडून तिकडून आहे ना जबरदस्त रस्ता झालेला आहे आणि मस्त वाटतं. सुरुवातीला जो रस्ता होता ना तो रस्ता एकदम जरा खडतड होता, त्यानंतर आता हायवे झाल्याने चांगला आला आहे. पण संपूर्ण जोपर्यंत हायवेचं काम होत नाही ना तोपर्यंत काय मजा येणार नाही. आणि या साईडला बघताय ना आपला हा मुंबई गोवा हायवे आणि तिकडून आहे ना मंडणगड साईडला जायला हा रस्ता आहे. या साईडला बघताय ना हा मंडणगड जायला रस्ता आहे या साईडून ब्रिजच्या खालतून, आणि नंतरला मग हा सरळ मुंबईला. तर जोपर्यंत संपूर्ण रस्त्याचं काम होत नाही ना तोपर्यंत तारीफ करण्यात काहीच मजा नाही, कारण इथपर्यंतच रोड झाला आहे आणि चिपळूणपासून पुढे आहे तसंच आहे, खड्डे खड्डे खड्डे. तो कधी पूर्ण होईल काय सांगता येत नाही. आणि आता सूर्यदेवाने ना सुंदर असं दर्शन दिलेलं आहे आणि मस्त वाटतं एकदम सकाळची नयनरम्य सकाळ आणि एक नंबर वाटतं दृश्य बघताय ना, जबरदस्त एकदम. आणि आता आहे ना हायवेला आपण चाललोय आई एकविरेच्या दर्शनाला आणि जबरदस्त खूप दिवसापासूनचा प्लॅन होता, पण आता सक्सेसफुल होतोय आज आणि खूप दिवसांनी हा दिवस उजाडलाय. मी खूप दिवस वाट बघत होतो. आणि आता आपण आहे ना महाडला आलोय. आणि महाडमधल्या आहेत ना ह्या गांधारपालेच्या बुद्ध लेण्या आहेत आणि एकदम जबरदस्त वाटत आहेत बघा तुम्ही आता. आणि ह्या खूप साऱ्या आहेत ना ह्या डोंगरामध्ये कातळामध्ये ह्या कोरलेल्या आहेत, तर एकदम जबरदस्त वाटतं. आणि हा सीन आहे ना मी बघितला होता खूप वेळा, आता जवळून एकदम आत्ता बघतोय. आणि खूप दिवसांनी हा आपला योग आलेला आहे आई एकविराच्या दर्शनाला जायचा. आणि आपण आता आहे ना महाड क्रॉस केलाय आणि हा जो सीन वाटतो ना बाईकवरचा एक नंबर वाटतोय. आणि आपण भविष्यात जेव्हा आपण कॅमेरा घेऊ ना तेव्हा आपण आपल्या हेल्मेटला माउंट करून असा जबरदस्त व्ह्यू घेऊ शकतो. मोबाईलसुद्धा करू शकतो, पण आपण आता डायरेक्ट कॅमेरा जेव्हा शिफ्ट होऊ ना तेव्हाच जबरदस्त आपण Motovlog आपण सुरू करू. तर तुम्हाला आजचा Motovlog आणि प्लस आपला रेग्युलर ब्लॉग कसा वाटतो ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि जर भविष्यामध्ये तुम्हाला Motovlog पाहिजे असेल ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, तर मग आपण ते सुद्धा ट्राय करू.
काय सकाळची आपली नाही, ही निजामुद्दीन आहे.
तर मंडळी ना आपण आता आहे ना कोलाडला आलो आहे, आपला अभि आहे ना त्याच्या बहिणीच्या इथे. तर आता आपण इथे नाश्ता करू आणि आपण नंतरला निघू ekvira_aaiच्या दर्शनाला. तर आता आहे ना मस्तपैकी सकाळी आम्ही 5:20ला निघालो आणि आता किती वाजले? 8:30 ना, 8:17. तर आम्ही मला वाटतं 10 मिनटं झाली, म्हणजे 8ला पकडून चला, 8ला आम्ही इथे पोहोचलो. तर असा काहीसा आमचा आत्तापर्यंत प्रवास झाला आहे. आणि 87 किलोमीटर म्हणजे आम्ही 100-110 किलोमीटर आलो. तर बऱ्यापैकी कवर केला आम्ही. आता 87 किलोमीटर अजून इथून दाखवते. इकडे बघतो ना हा रेल्वे ब्रिज आहे. तर इकडे कोण इकडचे असेल ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर आता आपण इथं आहे ना ही कुंडलिका नदी आहे, तर कुंडलिका नदीच्या आपण इकडे आता आलो आहे. तर थोड्या वेळात इकडनं निघू आणि मग डायरेक्ट लोणावळा. तर मस्त वाटतं इकडे सीन आहे ना एक एक जबरदस्त आहे. हे बघा लांब सडक रेल्वे ब्रिज आणि हा इकडे एक कुंडलिका नदीचा सुंदर असा नयनरम्य दृश्य, जबरदस्त वाटतं एकदम. हे बघा पाण्याच्या पातळी मोजण्यासाठी.
ही सुद्धा खूप मोठी नदी आहे, पूर्ण कातळ दऱ्यांची कुंडलिका नदी. आणि हा इकडे आपला रेल्वेचा ब्रिज, <coughs> मस्त वाटतं एकदम. हे बघा हा रेल्वे ब्रिज, मुंबई गोवा. ही इकडे कुंडलिका नदी. तर कुंडलिका नदीच्या आजूबाजूचे आपले कोणी जर व्हिडिओ बघणारे असतील ना तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे आता बघताय ना इकडे ही भली मोठी अशी कुंडलिका नदी आणि हा तिच्यावरचा सुंदर असा ब्रिज. तर आम्हाला आता मगाशी येताना पण आहे ना दोन गाड्या भेटल्या, पहिल्यांदा जनशताब्दी आणि नंतरला आपली मला वाटतं एर्नाकुलम कोणती तरी होती फास्ट. तर आता बघू थोडा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला गाडी कुठली येताना दिसते काय, आली तर नक्की दाखवतो. आणि आजचा आपला व्लॉग आहे ना तर मस्तपैकी शेवटपर्यंत एन्जॉय करायचा आहे. आणि हा असा काहीसा व्ह्यू.
तर म्हणजे आता आहे ना आपण वाकणवरून आतमध्ये राईट मारून लोणावळ्याच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तर म्हणजे हा पाली मार्गे रूट आहे. तर आहे ना वाकणमध्ये आहेत ना खरोखर खूपच वाकण आहेत, म्हणून मला वाटतं याला वाकण असं नाव पडलं असेल. तर आहे ना आपण आता वाकणमध्ये आहोत आणि आता तिकडून आपण लोणावळ्याच्या दिशेने चाललेलो आहोत. तर आहे ना आपण अभिच्या बहिणीच्या तिथे गेलो ना, तिथे मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि आपण कुंडलिका नदीचे सुद्धा दर्शन घेतले. तर खूप मोठी नदी आहे आणि आपण तुम्हाला बोलल्याप्रमाणे आहे ना आपल्याला एक तेजस एक्सप्रेससुद्धा जाताना तिथे भेटली. तर मस्तपैकी आहे ना आपण आता जो हा समोर जो किल्ला बघताय ना हा सरसगड आहे. तर एकदम जबरदस्त वाटतोय, सरसगड सारसगड असं किल्ल्याचं नाव आहे आणि जबरदस्त व्ह्यू वाटतोय ना समोरचा. तर आहे ना असाच आपण आहे ना त्या साईडनं आता जेव्हा टर्न मारून आपण लेफ्टला वळू ना तेव्हा एकदम समोरून किल्ल्याचा व्ह्यूसुद्धा आपल्याला दिसेल. तर इथे ट्रेकर्स खूप सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येतात ना ट्रेकिंग करण्यासाठी येतात. तर तुम्ही जर या आजूबाजूच्या परिसरामधले कोण आपले व्हिडिओ बघत असेल ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की ट्रेकर्स आहे ना म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये इकडे ट्रेकिंगला येतात. तर आहे ना आपण इकडे आता सरसगड आहे ना त्या रूटने आपण आता पालीमार्गे चाललेलो आहोत. तर आता बघतोय ना किल्ला आपण जसं जसं जवळजवळ चाललो ना तसं एकदम किल्ला असं वाटतंय ना की खूप मोठा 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 होत चालला आहे. कारण खूप लांबून सुद्धा हा किल्ला खूप मोठा वाटतो, मग जवळून केवढा वाटत असेल ते तुम्ही नक्की मला म्हणजे इमॅजिन तुम्ही करू शकताय. आणि बघताय ना या साईडला किल्ला. आणि आता आपण आहे ना पालीमार्गे चाललेलो आहोत लोणावळ्याला. आणि जबरदस्त आजचा हा व्लॉग आपला होत आहे. आणि नक्की कमेंट्समध्ये सांगायचं तुम्हाला ही मोटो व्लॉग प्लस आपला रेग्युलर व्लॉग एकत्र कसं वाटतंय ते. आणि आपण आता आहे ना पाली रस्त्याला आहोत. तर या साईडला का हा रस्ता आहे ना चांगला आहे, म्हणजे जास्त काय ट्रॅफिक वगैरे नाही आहे आणि सुंदर रस्ता आहे.
तर म्हणजे आता आहे ना आपण खंडाळ्याच्या घाटाला आपण आता सुरुवात केलेली आहे. आणि बघताय ना आत्ता जास्त ट्रॅफिक नाही, पण मला वाटतं पुढे ट्रॅफिक असणार आहे भरपूर, कारण गाड्या आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं रविवारी जास्त गाड्या मला वाटतं पर्यटक आहे ना ह्या साईडला फिरण्यासाठी जास्त येतात, त्यामुळे थोडा पुढे ट्रॅफिक भेटेल.
ते पाईप बघ, ते पाईप बारीक बारीक आहे.
तर चला आता बघूया आपण. माझा फर्स्ट टाईम आहे खंडाळ्याच्या घाटामध्ये आणि जबरदस्त वळणावळणाचा घाट आहे असं मी ऐकून आहे. तर बघूया, कारण मी अजून स्वतःहून घाट बघितलेला नाही आहे.
तिथून पाणी येते नदीला, नदी भरते ना.
तर चला आजचा हा आपला खंडाळा घाटाचा पहिला वहिला ब्लॉग आपण आज शूट करतोय आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आपण चला आता घाटाला आपल्या सुरुवात झालेली आहे. तर आजचा आपला हा Motovlog आहे ना, फर्स्ट टाईम करतोय मी, तर कसा वाटतो ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं.
लोणावळा इकडे समोर पुढे जायला फास्ट नको मारायला ना, मुद्दाम चाललं होतं ते.
हा बघ, गाडीचा पिकअपच तोडून टाक. अरे बाबा, मध्येच उभा राहते. ते बघ झेंडा आहे तिकडं आब्या.
कारले डोंगरावर आईलय ग, आईलय ग, आईलय ग कारले.
तर म्हणजे आपण फायनली पोचलो. जरा अवतार जरा खराब झाला, मध्ये मध्ये हेल्मेट काढला होता ना, त्याच्यामुळे जरासं केस जरा बिथरलेत. तर आपण आता आहे ना पोचलो कार्ले डोंगरावर. इकडे पाठीमागे बघता या साईडला वरती. आणि गर्दी इतकी आहे ना, त्या खंडाळाच्या घाटामध्ये एवढी गर्दी होती ना, भयानक. तर आता थोडासा अवतार जरासा साफ वगैरे केला आहे मी. तर आता जरा केसांची जराशी हेल्मेटमुळं आणि मध्येच हायवेला काढला होता हेल्मेट, त्याच्यामुळे थोडीशी बिथरलेत ती. तर चला फायनली आपण पोचलो एकवीरा आईच्या मंदिराच्या इथे. तर पायथ्याच्या इथे पाया पडायचं आहे आणि नंतर मग आपण वरती मंदिराकडे जायचं आहे. तिकडे आपला मित्र अभि, मी, तर आम्ही आता तिकडे जातो दर्शन घ्यायला. तर चला आता व्हिडिओ आपले पुढे कंटिन्यू करूया आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघा या साईडला आहे ना, इकडून वरती गाड्या जायसाठी सुद्धा रस्ता आहे आणि इकडून आपल्याला आता खालती जायचं आहे आणि आपण इकडनं आलो पुढून, तर आपल्याला इकडून आता पुढे ह्या साईडला जायचं आहे.
ढकलते वाटतं सगळ्यांना.
तर चला बघूया. हवे का गाडी लॉक करा पाहिजे.
चला राहू दे.
हां करून. तर म्हणजे आता इकडे बघताय ना, ह्या साईडला वरती इकडे डोंगर आहे आणि ह्या साईडला आपला पायथा मंदिर, तिथे पहिल्यांदा पाया पडूया आणि नंतरला मग वरती जाऊया. चला पटापट. हवे हे घेऊया ना बोटी. हां
करू नको पाय आता वरती गेल्यावर जाऊ उठा करू. आता परत कारला झाला टाइम नाही आपल्याकडे. ओके, आता वरती गेल्यावर दर्शन दाखवतो.
म्हणजे आत्ता आपण आहे ना पायथ्या तिथल्या जो पायथा मंदिर आहे ना तिथलं आपण दर्शनाचं घेतलेलं आहे आणि तिथं दर्शन घेऊन आता वरती आपण डोंगरावरती जायचं आहे. तर चला.
नहीं अरे इधर पैर पड़ने के लिए रे पैर। अभी क्या?
15 मिनटं.
15 नाही, 10 मिनिटांचा.
मंदिराच्या इथे जायला लाज वाटते काय? चिकन बोलतोय.
इकडे चालतं सगळं.
तर म्हणजे आता आहे ना आम्ही थोड्या पायऱ्या चढलो इकडे आणि अजून थोड्या बाकी आहेत. पाणी पी जरा. ओटी घेतलो इकडे आणि आता आपण वरती जाऊया. चला.
ज्या भाविकांनी वाद्यकाम आणले असेल त्यांनी वाद्यकाम हे त्वरित थांबवायचं आहे. लेणी परिसर व मंदिर परिसरात वाद्यकाम करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. ज्या भाविकांनी वाद्यकाम आणले असेल त्यांनी वाद्यकाम हे वाजवू नये.
तर मंडळी ना आता आम्ही फायनली मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहे आणि आता मंदिर आहे ना फर्स्ट टाइम जवळून बघतोय, कारण मी आतापर्यंत व्हिडिओमध्येच बघत होतो आणि खूप दिवसापासून म्हणण्यापेक्षा खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं की आई एकविराच्या दर्शनाला जायचं. तर आता फायनली आपण मंदिराच्या इथे पोहोचलेलो होतो आणि साईडला ह्या ज्या पांडवकालीन लेण्या आहेत ना त्या आहेत, तर सुंदर वाटतं एकदम.
हा तू अरे ते लेफ्ट साईडला ते मंदिर सारखं बंद आहे ना, ते पुढे ना थोडं.
आणि म्हणजे आता बघताना इकडे आपल्या आई एकविरेचा हा सुंदर असं मंदिर आणि बाजूलाच आपल्या पांडवकालीन कार्लेच्या डोंगरावरच्या ह्या लेण्या आणि जबरदस्त वाटतं इकडे येऊन. आणि आज आहे ना रविवार असल्यामुळे आहे ना खूप गर्दी आहे आणि खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आणि अवतार आहे ना एकदम बेकार झाले, कारण गाडीवरती प्रवास सकाळचा आणि हेल्मेट काढल्यामुळे ना केस पूर्ण तिरबेतर झालेले आहेत. तर आता मस्त की मंदिरामध्ये आलो आणि लाईन बघतोय ना किती आहे.
तर म्हणजे आता आहे ना फायनली आम्ही 12 वाजता लाईनमध्ये होतो आणि आता 3 वाजले ना, 3 वाजले. तर आता 3 म्हणजे 12 ते 3, 3 तास आम्ही लाईनीमध्येच होतो. म्हणजे इतक्याच गर्दी, आज रविवार आहे ना त्याच्यामुळे. हा तर डोळे वगैरे तर दुखतात सकाळी बाईकचा प्रवास आणि नंतरला इथे परत लाईनमध्ये उभे. तर 3 प्रकारचे दर्शन आहेत, VIP सुद्धा आहे आणि तुमचं पायरी दर्शन एक आहे आणि आपल्या लाईनमध्ये मुखदर्शन. असा काहीसा परिसर आहे. ह्या ज्या आहेत ना ह्या लेण्या आहेत, पांडवकालीन लेण्या, हे सर्वांना तर माहितीच आहे. तरीसुद्धा आपला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि हे बघताय ना या साईडला पाय आहेत ना भाजतात, आम्ही खालतीच चप्पल ठेवले ना त्याच्यामुळे. तर ही अशी काहीशी गर्दी आहे आणि फुल आज गर्दी, आज रविवार आहे ना त्याच्यामुळे. आणि ह्या साईडला आतमध्ये आहे ना पूर्ण लाईन आहे, इकडे पूर्ण लाईन, फुल गर्दी आहे आज. तर असा काहीसा आजचा आपला व्लॉग होता आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. आणि हा आपल्या आई एकवीरेचा सुंदर असा मंदिर. तर आहे ना आतमध्ये काय मोबाईलला कॅमेरा काय अलाउड नाही आणि लाईनच इतकी आहे ना की काहीच म्हटलं मोबाईल बाहेर काढायची म्हणजे हे नाही, एवढी गर्दी आहे आज बघताय ना इकडे. आहे ना आजचा आपला ब्लॉग आहे ना तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि आहे ना आज आपण सकाळी 5-5:30ला निघालो होतो, 5:20ला, आणि आपण इथं पोहोचलो आहे ना 11च्या दरम्यान. आणि नंतर वरती येईपर्यंत 11:45 झाले, 12 वाजता लाईनमध्ये लागलो आणि 3 वाजता आपलं दर्शन झालं. 3 तास लाईनमध्ये 2 सेकंदात दर्शन. तर ठीक आहे चला, खूप गर्दी होती आज, रविवारचा दिवस होता. आणि ह्या साईडला लेण्या आहेत, पांडवकालीन लेण्या. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ अजून संपवले नाही आपण, व्हिडिओ अजून खालती जाऊन आहे ना नंतरला संपूया. तर आताची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे.
बरं आहे, मस्त आहे ना.
हां तर म्हणजे आजचा आपला व्लॉग आहे ना तो मंदिराच्या इकडे संपवला नाही, तर इकडे हा साईडला खालच्या साईडला पॉईंट बघताय ना, तर आपल्याला आता इकडे संपवायचं, खालती जाऊन ब्लॉगचा एंड करायचा आहे. तर आधी बोललो लिंबू सरबत मस्तपैकी पिऊया, नंतर ब्लॉगचा एंड करू.
या लिंबू सरबत पियाला. तर म्हणजे आता आहे ना आपण आहे ना एकवीरा देवीचा टेम्पल आपण आता बघून झालं. त्याच्यानंतरला आपण खालती आता खंडाळ्याच्या घाटामध्ये आहे आता इकडे आपण. आणि हा पाठीमागे बघतो ना खंडाळ्याचा घाट, इकडून खालतून हा एक हायवे गेला आणि हा आपला हायवे गेला तिकडे खोपोली साईडला, जिथं आपण आता उभे आहोत. तर आहे ना आजचा आपला व्लॉग आहे ना तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि आजचा व्लॉग आहे ना आपला जबरदस्त एकदम झाला आहे, तर मला नक्की सांगायचं आहे कसं झालं आहे ते. आणि आपण सकाळी 6 वाजता निघालो होतो, 11 वाजता पोहोचलो, 12 11 ते म्हणजे मला वाटतं 11:30 वाजेपर्यंत वरती गेलो. नंतरला 12-1 वाजेपर्यंत आपण लाईनीमध्ये 11:45ला उभे राहिलो आणि 3 वाजता आपल्याला दर्शन मिळालं. 3-3.25 तास आपण लाईनीमध्ये होतो. त्याच्यानंतरला मग आता आपण 3 नंतरला निघालो, थोडंसं खाल्लं ना, आपलं जेवण थोडंसं केलं, जास्त काही हेवी नाही, नॉर्मलच केला. नंतरला मग आपण आता थोडा लिंबू सरबत पियाला आणि त्याच्यानंतरला आपण आता इथे या हायवेवरती आलो आहे. तर म्हणजे आहे ना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडेसे इकडे तुम्हाला दृश्य दाखवते, तुम्ही एन्जॉय करा. तर चला व्हिडिओ इथपर्यंत बघितले त्यासाठी खूप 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 धन्यवाद.